हे बघितल्यानंतर कदाचित एखाद्या व्यक्तीला संतप्त भावना येऊ शकते, पण मला समाधान वाटतं. एकाच पत्रिकेमध्ये हे सर्व काही आहे. हो, यात्रोत्सव असेल तर मनोरंजन झालंच पाहिजे. थोडस उपरोधिक बोलतो, मनोरंजनच करायचं असेल तर मनोरंजन ह्या व्यासपीठावरून करणारे कमी आहेत का? कारण ह्या व्यासपीठाचं जर मनोरंजनाचं साधन बनवलं गेलं असेल तर आहे, पण ठीक आहे, हरकत नाही, ज्याच्या त्याच्या भावना केलं पाहिजे, समजलं पाहिजे. उत्तम प्रकारचे उपक्रम आहेत. उत्सव जर करायचा असेल तर हा एकल्याचा खेळ नसतो, प्रत्येकाच्या भावनेचा विचार केला पाहिजे. मी येता जाता एकदा दोनदा इथे थांबून ते शाहिरी कार्यक्रम बघितले. शास्त्र असतं. या शाहिरी परंपरेनं आपल्यापर्यंत अध्यात्म आजपर्यंत झिरपवलंय. गेल्या 5, 50, 100 वर्षामध्ये जे कार्य आपल्यापर्यंत करण्याचं काम या शाहिरी परंपरेनं केलं, खरोखर त्यांना मानाचा मुजरा दिला पाहिजे. कारण आपल्यापर्यंत हे ज्ञान येणं एवढं शक्य नव्हतं हो. झिरपता झिरपता हळूहळू हळूहळू कीर्तन परंपरेला चांगले दिवस येऊ लागले. कीर्तनाच्या माध्यमातून विविध प्रकारचे विचार जगाच्या समोर येऊ लागले. कीर्तनाच्या माध्यमातून Aristotle, Peleus, Democritus, Socrates, Hegel, Thales पासून तर ओशोपर्यंतचं तत्वज्ञान पाझळू लागलं. लोक बुद्धीनं प्रगल्भ झाली आणि खरोखर एक इतिहास घडू लागला. कीर्तनाच्या माध्यमातून इतिहास घडू लागला. कीर्तन असा माझा देव तो चांगला म्हणण्याचा अधिकार आपल्याला, पण दुसऱ्याचा वाईट आहे हे म्हणण्याचा अधिकार आपल्याला नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची सगळ्यात मोठी गळती आहे. संप्रदायवादाने निर्माण झालेल्या ह्या सगळ्या क्षती आमच्या जीवनाला ध्वस्त करतात, यात यत्किंचितही संशय नाही. बहुजन देवता, वैदिक देवता, पौराणिक देवता, कुलदेवता, ग्रामदेवता, शिवदेवता या देवतांचं कार्य राहिलेलं आहे. आपण ज्या माऊली मुक्ताबाईंच्या प्रांगणामध्ये आहोत, या माऊली मुक्ताबाईंच्या मूर्तीकडे बघितल्याच्या नंतर एका गोष्टीचा आनंद असा वाटतो की या मूर्तीचं साधर्म थेट निवृत्तीदादाची बहीण असणाऱ्या मुक्ताईच्या बरोबर मूर्तीच्या समान ते घेतलेलं आहे. याचा अर्थ काय हो? यत्र धूम्र तत्र वह्नी, जिथे धूर आहे तिथे अग्नी आहे. ज्या अर्थी माऊली मुक्ताईचा अर्थ, मुक्ताईचा जो काही चेहरा मोहरा आहे तो चेहरा मोहरा या मूर्तीमध्ये आणला गेला. याचा अर्थ दोघांचा संबंध एकत्र जोडता येऊ शकतो, पण तो तसा नाही.
थोडस वेगळ्या भाषेत मला बोलायचंय की ही जी देवता आहे, या देवतेचा कालखंड मगाशी बैठकीत बोलत असताना मी, सर, पिंगट सर वगैरे आम्ही बसलो होतो, चर्चा निघाली आणि सहज माझ्या मुखातून निघालं, या सृष्टीच्या रचनेच्या संबंधानं लोकांचे बरेचसे तर्क वितर्क आहेत. माझ्या शेजारी बसले होते, शेवटी आले, नाव काय? हा, विजू काका पुढे. तर मगाशी आमची चर्चा झाली आणि मग त्यानंतर आम्ही थोडस एका विषयावरती गेलो, जरा चर्चा वेगळ्या पद्धतीची होती आमची. आम्ही बोलता बोलता कुठल्या कुठे निघून गेलो. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की सृष्टीची रचना जी आहे ती रचना कशी झाली हे नंतर बघू. त्यांनी ते ब्रह्मपदाचा उलगडा वगैरे त्या विषयावर चाललं होतं, पण थोडंसं मागे जाऊन सांगतो. आजच्या वैज्ञानिक भाषेमध्ये, साहित्य भाषेमध्ये जर अभ्यास करायचा ठरला तर थोडं पाठीमागे जाऊ. सूर्य नावाचा एक ग्रह आहे, तो कोटी सूर्यापैकी एक आहे. असे कोट्यावधी सूर्य या ब्रह्मांडामध्ये, या युनिव्हर्समध्ये फिरतात. त्यातला एक सूर्य आहे, तो सूर्य आपला असा म्हणू. या सूर्याचे तीन लेअर असतात, तीन थरांमध्ये हा सूर्य असतो. आतमध्ये असणारा जो भाग आहे त्याला कोर असं म्हटलं जातं. 1.5 लाख डिग्री सेल्सिअस तापमान असतं. त्याच्यावरची जी दुसरी लेअर आहे त्या लेअरला म्हटलं जातं रेडिएटिव्ह झोन. त्याच्यामध्ये हिलियम नावाचा गॅस तयार होतो. UPSC, MPSC करणारी मुलं अवश्य ऐका. आणि त्याच्या शेवटी जो भाग आहे त्याला म्हणतात कनेक्टिव्ह झोन. तिथून 6500 डिग्री सेल्सिअस तापमान बाहेर निघत असतं. गॅस आणि अग्नी या दोघांच्या धडकण्यातून अनेक प्रकारचे स्फोट त्या सूर्यामध्ये कायम होत असतात. पण एकदा मोठा स्फोट झाला, आजपासून 13,500 कोटी वर्षापूर्वी अनेक तुकडे फेकले गेले. संस्कृत भाषेमध्ये तुकड्याला ग्रह म्हणतात. ग्रह, विग्रह, तुकडा. तर असे अनेक ग्रह बाजूला गेले. त्यापैकी सूर्यमालेमध्ये असणारे बुध, शुक्र, नेपच्यून, ज्युपिटर वगैरे हे बाजूला पडले. त्यातला एक पृथ्वी ग्रह, पृथ्वीचा उपग्रह आहे चंद्र. या पृथ्वी ग्रहाला H2O या गुणसूत्राच्या अवकाशामध्ये टाकल्यानंतर त्या वातावरणामध्ये हजारो वर्ष पाऊस पडला. हजारो वर्ष पाऊस पडल्यानंतर तिथे काही अंशी तप्तता नष्ट झाली, जमीन झाली आणि मग माणसं त्यावरती येऊ लागली. असंही नाही, माणसं 10 लाख वर्षापूर्वीचा इतिहास आहे. 4,500 कोटी वर्षापूर्वी पाण्यामध्ये पहिला जीव जन्माला आला. मत्स्य, कच्छ, वराह, मोसे, वामन, परशुराम, राम, श्रीकृष्ण, बौद्ध आणि कल्की. जर कुणाला याबाबत जास्त विस्तृत उलगडा पाहिजे असेल तर युट्यूबवर जलाल महाराज सर्च करा. बरोबर ABP माझाच्या माझा कट्ट्यावर मी पाहुणा असताना याचा उलगडा केलेला आहे.
काय बोलतो सूक्ष्म आहे का? कारण कीर्तन ऐकणारी लोक आहात तुम्ही. कीर्तनानं काय केलं आणि आजपर्यंतच्या परंपरेनं काय केलं? तर ज्या वेळेस जीवसृष्टी जन्माला आली, आजपासून 10 लाख वर्षापूर्वी माणूस या धर्तीवरती आला. धर्तीवरती येत आल्याच्या नंतर त्यानं जगण्याच्या रीती बदलल्या, जगण्याच्या रीती पाहू लागला. आणि हे सगळं बघत असताना आपल्याकडे इतिहास स्वरूपानं जे पुराण आलं, त्या पुराणामध्ये कश्यप नावाचे एक महर्षी होते. पाठीमागे जा ब्रह्मदेवापर्यंत तुमच्या तुम्हाला लक्षात येईल. त्या कश्यपाला 33 राण्या होत्या, पैकी 3 राण्या मुख्य होत्या. एक होती दिती, दुसरी अदिती आणि तिसरी दनु. दनूपासून दानवांची निर्मिती झाली, दितीपासून दैत्यांची निर्मिती झाली आणि आदितीपासून आदित्य अर्थातच देवांची निर्मिती झाली. यापैकी देव आणि दानव बाजूला ठेवू, दैत्यांकडे येऊ. दैत्यांपैकी 2 दैत्य अत्यंत प्रसिद्ध आहे, हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप. हिरण्याक्ष अगोदर मारला गेला, पण हिरण्यकश्यपूचा एक मुलगा होता. काय होतं त्याचं नाव? प्रल्हाद. या प्रल्हादानं आपल्या बापाविरुद्ध बंड केलं. कालांतरानं त्याची जी काही संतती वाढू लागली, त्या प्रल्हादाच्या मुलाचं नाव होतं विरोचन. बरोबर का? शास्त्र तुम्हाला जरा ज्ञान जास्त आहे. त्या विरोचनाचा जो मुलगा होता त्याचं नाव बळी. या बळीच्या हातात सत्ता आल्याच्या नंतर त्याही काळी त्यांच्याकडे गुरु असायचे. शुक्राचार्यांच्या मदतीनं अमर झाला, अजरामर झाला, वारंवार मेला, वारंवार जगला. पण बळी जो होता ना, या बळीनं पहिल्यांदा या सृष्टीची संरचना सुरू केली. तुम्हाला एक इतिहास माहितीये? तुमचं शेत तुमच्या नावावर आहे हे लोकांना सांगण्यासाठी कुठला दाखला देता तुम्ही? 7-12. बरोबर मोजा तुम्ही. तो जो पेपर आहे ना, A4 type यायला लागला आता, पण जुना 7-12 जर बघितला ना, 12 इंच 7 इंच असा. या 7-12 पद्धतीला कोण जनक आहे? 7-12 पद्धत जी आहे ही पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवीनं सुरू केलेली भूमापन पद्धत आहे. ही भूमापन पद्धत त्यावेळेस 7-12 नावाचा एक कागद येऊ लागला. पण याच्याही अगोदर जेवढं राज्य बळीच्या ताब्यात होतं याला नवखंडामध्ये वाटून त्याचं व्यवस्थापन करून पहिली राज्यक्रांती केली ती राजा बळी. त्यापैकी एका खंडाचा जो मुख्य अधिपती, मुख्य आपण त्याला मुख्यमंत्री म्हणू, जो खंडाचा अधिपती असतो त्या खंडाच्या अधिपतीचं नाव खंडोबा.